तासगाव नगरपालिका निवडणुकीसाठी आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने येथील गणेश मंदिरामध्ये गणेशाचे दर्शन घेऊन भाजपाचे तासगाव तालुका अध्यक्ष स्वप्नील भैया पाटील यांच्या नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या तासगाव नगरपालिकेतील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विद्याताई सागर धाबुगडे चव्हाण व नगरसेवक पदासाठी उभे असलेले सर्व प्रभागातील उमेदवार तसेच भाजपाचे प्रशांत कुलकर्णी, महेश पाटील, संजय दाजी चव्हाण, सागर धाबुगडे, संभाजी माळी यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
आज भारतीय जनता पक्षाच्या तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे पॅनेल आपण भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तासगाव शहरामध्ये उभा केलेलं आहे, त्या पॅनेलच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं आज इथं श्री गणरायाच्या चरणी आशीर्वाद घेऊन आपण या प्रचाराचा शुभारंभ आज इथं करत आहोत. भारतीय जनता पक्षाच्या सर्व चोवीस नगरसेवक पदासाठीचे उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार अशा पॅनेलच्या प्रचाराचा शुभारंभ आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने इथं करत आहोत. या कार्यक्रमानंतर थोड्याच वेळात जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक यांच्या उपस्थितीमध्ये एक छोटीशी बैठक या कार्यकर्त्यांची आणि उमेदवारांची आम्ही आयोजित केलेली आहे. भारतीय जनता पक्ष या येणाऱ्या निवडणुकीमध्ये या तासगाव शहराला विकासाच्या एका दिशेने घेऊन जाण्याच्या दृष्टीनं आमचे सगळे उमेदवार प्रयत्न करतील. समाजाच्या विविध घटकातील लोकांना एकत्र घेऊन आम्ही हे युवा वर्गाचं जे पॅनेल उभा केलेलं आहे, निश्चितपणे तासगावतील जनतेनं तासगावच्या जनतेसाठी तासगावकरांचं स्वतःचं असं पॅनेल आज इथं उभा राहत आहे. तासगाव शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्याच्या सरकारच्या मार्फत तासगाव शहरामध्ये जर नगरपालिकेची सत्ता आमच्या ताब्यामध्ये आली तर निश्चितपणे कोट्यावधी रुपयाचा विकास निधी आम्ही इथं तासगावला खेचून आणू शकतो. आणि तासगाव शहराचे जे राहिलेली कामं असतील, काही गोष्टी असतील, त्या गोष्टींच्यासाठी निश्चितपणे भारतीय जनता पक्ष सक्षमपणे पर्याय म्हणून उभं राहत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं इथल्या विकास कामाला लागेल तेवढा निधी देण्याचं आश्वासन आणि वचन आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेलं आहे.